पुण्यातील गंजपेठ येथे असलेलं महात्मा फुले वाडा स्मारक हे महाराष्ट्र वैभव राज्य संरक्षित स्मारक संगोपन योजनेअंतर्गत स्मारकाचं पालकत्व हे समता परिषदेला देण्यात यावं असं पत्र सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांना समता परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलं असून याला आता फुले प्रेमींकडून विरोध करण्यात येत आहे. महात्मा फुले प्रेमी आणि समता प्रतिष्ठानकडून महात्मा फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्ताने फुलेवाड्यात पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि महापालिका आयुक्तांना निवेदन देत याला विरोध करण्यात आला आहे. यावेळी समता प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन पवार म्हणाले की पुणे शहरातील ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या महात्मा फुले वाडा हा वास्तूला समता प्रतिष्ठान या संघटनेला व्यवस्थापनासाठी दत्तक दिले जाणार असल्याची चर्चा आहे. याबाबतची शासकीय स्तरावरील ती बैठकांची मोहीम सुरू असल्याचे देखील दिसून आले आहे. परंतु या प्रस्तावाला व छगन भुजबळ यांच्या संस्थेला ही वास्तू दे व्यवस्थापनासाठी देण्यास आमचा विरोध आहे. चार तारखेपर्यंत याबाबतची भूमिका शासनाने स्पष्ट करावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
गेल्या काही दिवसांपासून जरा कुणकुण लागत होती, नंतर त्याचा आवाज जरा आणखी मोठा झाला आणि जो आवाज ऐकला त्यामुळे कानात स्फोट झाल्यासारखा वाटला. तो विषय असा की ज्या ठिकाणी आपण सगळेजण आजच्या विशेष दिवशी बाबा डॉक्टर आपल्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिना दिवशी त्यांच्या वाड्यात राष्ट्रीय स्मारकात जमलोय. हे स्मारक हे एका संस्थेला नावच घेऊन सांगायचं तर महात्मा फुले समता परिषदेला देखभाल व्यवस्थापनासाठी द्यायचं असं शासनाने ठरवलेलं आहे, असं उपलब्ध चर्चा आणि कागदपत्र याच्यावरनं दिसतं. अजून द्यायचा निर्णय झाला नाही असं ते म्हणतायत आणि याच्यामुळे आम्हाला धक्काच बसला. याचं कारण असं की मी महात्मा ज्योतिराव फुले समता प्रतिष्ठानचा पदाधिकारी राहिलेलो आहे. या प्रतिष्ठाननी फुल्यांचा अस्सल फोटो, सावित्रीबाईंचा अस्सल फोटो, महात्मा फुले वाडा याचं राष्ट्रीय स्मारक व्हावं, त्यांच्या सहकाऱ्यांचे चरित्र, हे सगळं आम्ही त्यात याचं शोधून काढलं. बाबा आढाव आमचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी यासाठी तन मन धन अर्पण केलं आमच्या संस्थेने पण. आणि अशा प्र अशा अवस्थेमध्ये एक अशा प्रकारे जे पुरातत्व खात्याच्या ताब्यात जी वास्तू आहे ती खरं तर त्याच्या खूप रिस्ट्रिक्शन्स असतात. इकडे कुठे हात लावू नका, लांबूनच बघा किंवा अनेक मर्यादा घालतात. अशा वेळी एका संस्थेला ती द्यायची आणि विशेषतः फुल्यांच्या नावाची, की ज्या फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने कुठलेही पक्ष असो ते राज्य चालवतात, त्यांना महात्मा फुले जड झालेत का, हा माझा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न विचारायचं कारण असं की अशा वास्तू काही दिल्या गेलेल्या आहेत, ते का दिल्या गेल्या तर ते परवडत नाही म्हणून दिल्या गेल्यात, हे मला अधिकाऱ्यांनी दिलेलं उत्तर आहे. मग महात्मा फुले शासनाला परवडण्याचं झाले का, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून हे आम्ही होऊ देणार नाही. आमचं असं म्हणणं आहे की महा राज्य शासनाने शासन संस्था ही निरपेक्ष असते, आत्ताची आहे की नाही हा एक स्वतंत्र चर्चेचा विषय, पण ती असली पाहिजे. आणि तिनेच अशा प्रकारच्या विशेषतः महात्मा फुल्यांशी, बाबासाहेबांशी, शिवाजी महाराजांशी, शाहू महाराजांशी, सावित्रीबाईंशी संबंधित ज्या वास्तू आहेत त्याची देखभाल व्यवस्थापन हे शासनानेच केलं पाहिजे. आणि तो आग्रह धरण्यासाठी आम्ही आता इथं आलो आणि आता उपसंचालक पुरातत्व यांना आम्ही त्याविषयी निवेदन दिलंय. माझ्याबरोबर अनेक संघटना संस्थांचे इथे जॉय आहेत, इब्राहिम खान आहेत, प्रकाश जे आहे ते सगळे संघटनांचे आम्ही निवेदन देतोय. आणि शेवटचा मुद्दा, आम्ही आत्ता फक्त त्यांना प्राथमिक निवेदन दिलंय. येत्या चार तारखेला या संस्था संघटनांची सकाळी अकरा वाजता बाबासाहेब आंबेडकर भवनमध्ये मिटिंग होणार आहे. त्यात तोपर्यंत सरकारने काही केलं नाही किंवा काही उत्तर नाही आलं तर आम्ही पुढचं आमची जी काही दिशा आहे ती ठरवू.